नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण सुंदर अशा जुन्या बांगड्यांपासून गोट तयार करणार आहोत. याच्यासाठी मी ह्या जुन्या बांगड्या घेतलेल्या आहेत. एकाला एक 4 बांगड्या फेविकॉलच्या साहाय्याने चिटकवून घेतलेल्या आहेत व हे बाकीचे साहित्य आपण येथे यूज करणार आहोत. जो मी दोरा घेतलेला आहे हा सिल्क थ्रेड आहे. आपण साडीच्या गोंड्याला जो दोरा वापरतो तो हा दोरा आहे. तो पहिल्यांदा आपण वहीला गुंडाळून 20 ते 25 वेळे त्याला गुंडाळून घ्यायचे. त्यानंतर ते कट करून आपण अशा पद्धतीने बांगडीला अशा पद्धतीने गोल राऊंड करून गुंडाळून घ्यायचे. खूपच सोपी पद्धत आहे आणि खूप पटकन होणार आहे. जे आपल्या जुन्या बांगड्या आपण यूज करत नाही त्यापासूनच आपण अशा पद्धतीने नवीन गोट तयार करणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करा व आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केले आहेत त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा. येथे मी व्हाईट खडा येथे यूज केलेला आहे व त्यानंतर तिथे आपण जी खड्यांची लेस असते ती यूज करणार आहोत. स्टोन लेस येथे मी वापरणार आहे. जे आपण व्हाईट खडे 4 ठिकाणी चिटकवून घेतलेले आहेत त्याच्या कडेने आपण हे खड्याची लेस चिटकवून घ्यायची. खूपच सुंदर असे हे गोट तयार होतो. घरच्या घरी आपण अशा पद्धतीने आपल्या ज्या जुन्या बांगड्या आहेत त्या फेकून न देता अशा पद्धतीने वेगवेगळे गोट तयार करून आपण वेगवेगळ्या साडीवरती, ड्रेसवरती यूज करू शकतो. खूपच सुंदर असा हे बांगडीचा सेट किंवा बांगडीचा गोट तयार केलेला आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अशा पद्धतीने आपण येथे ही जी खडा लेस आहे ती गोल राऊंडने चिटकवून घ्यायची. अशाच पद्धतीने 4 ठिकाणी आपण ही लेस चिटकवून घ्यायची आणि त्यानंतर मध्ये सुद्धा आपण एक रेष मारून त्याला ही लेस चिटकवून घ्यायची. खूपच सोप्या पद्धतीने ही बांगडी तयार केलेली आहे. तुम्ही तयार बघू शकता, खूपच छान अशी ही बांगडी तयार झालेली आहे. आपण एक सुद्धा अशा पद्धतीने गोट हातामध्ये घालू शकतो किंवा अशा पद्धतीने सेट तयार करून सुद्धा आपल्या हातामध्ये घालू शकतो. हे मी जुन्या बांगड्यांपासूनच तयार केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, खूपच छान असा हा सेट तयार झालेला आहे.
तुम्हाला हे बांगड्यांचे गोट कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. घरच्या घरी आपण जुन्या बांगड्यांपासून अशा पद्धतीने नवीन बांगड्या तयार करू शकतो व ते यूजही करू शकतो. अशाच बऱ्याच पद्धतीने मी येथे आपले गोट बनवून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आपण वेगवेगळे डिझाईन करून वेगवेगळे गोट घरच्या घरी तयार करून घालू शकतो. व्हिडिओ पूर्ण पाहिलात याबद्दल धन्यवाद.